नमस्कार. आज दिनांक 03 September 2025, वार बुधवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. अजूनही हा चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल, या चॅनलचे सभासद झाला नसाल तर सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, ते दाबायला विसरू नका. आणि या व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून बाजाराच्या सद्यस्थितीची माहिती ही आपल्यापर्यंत तात्काळ प्राप्त होईल आणि होणारं नुकसान टळेल किंवा बाजारपेठेचा अंदाज हा आपल्याला येत राहील आणि मग जाग्यावर द्यायचं की मार्केटला पाठवायचं का इतर मार्केटला जायचं ह्याचा एक लेखाजोखा या सद्यस्थितीच्या माध्यमातून ह्या आम्ही आपणापर्यंत पोहोचत असतो. त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधला काळ हा माल जास्त आला, कारण गौराया म्हणून आपण रविवारी आवक ही आणली, ती गौराईला जास्त लागू झाली नाही, तरी गौरायांना काही ठिकाणी लोकलच्या उपनगरापर्यंत माल पोहोचले. परंतु सोमवारपासून थोडंसं मंदीचं सावट दिसायला लागलं, कारण उत्तर भारतात पावसाचं थोडंसं थैमान हे वेगवेगळ्या भागात पाहायला भेटलं आणि म्हणून मार्केटमध्ये पोहोचलेले माल पण विकले नाही, रस्त्यातले मालसुद्धा पोहोचल्या मार्केटपर्यंत पोहोचतोपर्यंत तेही विकणार नाही आहेत अशी परिस्थिती. पुढचे माल जोपर्यंत विकले जात नाही तोपर्यंत रस्त्यातले माल विकले जाणार नाही, ही परिस्थिती दिसल्याच्या नंतर मी आपणास तात्काळ शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून परवा दिवशी सांगितलं की 2 दिवस मालाची आवक थोडीशी कमी करा. आणि खरं आहे, रविवारी एवढी प्रचंड आवक होती की पुणे मार्केट असेल, Nashik असेल, आपले इंदापूर, सर्व महाराष्ट्रातल्या मार्केटमध्ये प्रचंड आवक होती आणि ती आवक ही जरा पुढे जाऊन त्रासदायक ठरेल, कारण पाऊस असेल तर त्या ठिकाणी विक्री होत नाही, ही सिच्युएशन मला जाणवली आणि त्यानंतर 2 दिवस आपण आवक घटवली. आज पाहिलं तर आवक संपूर्ण बाजारपेठेमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रात घटली, कारण पुढचे जे माल गेले ते महाराष्ट्रातून विकले जाणार नाहीत अशी सगळीकडनं परिस्थिती. मग अगदी जागेवर खरेदीदार खरेदी करणारा असेल किंवा मार्केटमधून जाणारा व्यापारी असेल, याला हा थोडासा पावसाचा ताण नक्कीच घडला आणि म्हणून आपण आवक थांबवा हे सांगितल्यानंतर 2 दिवस आवक घटली. उद्याही माझ्यामते थोडीशी आवक कमीच राहील, परंतु जर आता माल तोडायचे असतील तर तो कोणते तोडले पाहिजे? जे ओव्हर झालेले आहेत माल ते थांबून जमणार नाही, ते माल तोडलेच पाहिजे. आणि आता उलटं झाले की 85% मार्केटला माल चांगले येत आहेत आणि 15% माल हलके येत आहेत. खरं तर शेतकऱ्यांनी खूप अफाट परिश्रम करून ही बागा पिकवलेल्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, कारण खर्च जास्त झालेला आहे. कारण अशा परिस्थितीत निसर्गाचे एकतर असमतोल हा संपूर्ण मे महिन्यापासूनचा आतापर्यंतचा काळ हा डाळिंबवाल्यांच्यासाठी खूप त्रासदायक ठरला आणि अशा परिस्थितीत कुठेतरी दिलासा देणारा हा यूट्यूब चॅनल ठरला आणि म्हणून आपण मंदी होऊन दिली नाही आणि होऊन देणार नाही ह्या पवित्र्यात शेतकऱ्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला. माल वाढल्याच्या नंतर थोडेसे रेट नक्कीच नॅचरली घटतात, परंतु पाऊस आल्याच्या नंतर 2-3 दिवसाची ही मंदी येतेच हे मी मार्च एप्रिलला सांगितलं. पण जर त्या पावसाचा अंदाज घेऊन जागेवरती मंदी होत असेल आणि पाऊस उघडल्यानंतर व्यापारी जर हालचाल करून पुन्हा रेट वाढवत असतील तर आपण समजून घ्या की व्यापाऱ्याला माल दिला तरी तो पावसात घेऊन जाणार नाही किंवा आडत्याकडे जरी माल आणला तरी तो ओला माल पुढं पोचणार नाही आणि त्या मालाचं नुकसान हे व्यापाऱ्याचं होईल किंवा जागेवर खरेदीदाराचं होईल. त्यामुळे हे 2-3 दिवस आपण थोडंसं सावध घेतलं पाहिजे. ज्यांच्या बागा निसऱ्याच्या आहेत त्यांनी थांबलं पाहिजे आणि ज्यांच्या बागेमध्ये आधी लाल पुरळ आली, डांबरे आला, तेले आला, अशा शेतकऱ्यांनी थांबून जमणार नाही हेही सांगितलं आणि मग त्या त्या शेतकऱ्यांचा पैसा होत गेला. आज मला अभिमान वाटतो की 2 दिवस ह्या मार्केटमध्ये आवक घटल्यामुळं आज पुन्हा बाजाराने करंट घेतला. 70, 75, 80 रुपयापर्यंत गोटी विकली गेली की जे आज जागेवरती सौदे 70, 80, 90 रुपये होऊ पाहत आहेत, त्यातूनही रिजेक्शन होत आहे. हे शेतकऱ्यांच्या अनेक भागातनं फोन येत आहेत आणि शेतकरी हवालदिल झाला होता की बाजार पडतील, राशीच पडतील की वाढतील. मी ठामपणे सांगतो की थोडंसं 2-4 दिवस कळ काढा, बाजार वाढणारच आहे. आणि खऱ्या अर्थानं गणपती उठल्याच्या नंतर अजून तुम्हाला करंट पाहायला भेटणार आहे. आणि अशी परिस्थिती आहे, <coughs> सोन्यासारखी माल आहे, म्हणजे अगदी चेहरा त्या मालामध्ये आपला दिसेल असे चांगले माल असताना मातीमोल भावात जर ती विक्री करणार असेल तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, अशी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज आपण 2 दिवस आवक घटवल्यामुळं, तुमच्या बागेमध्ये झाडाला फळं राहिल्यामुळं आज विक्रीच्या ठिकाणी तुटवडा जाणवत जाणवत आपल्याला रेट वाढवायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये जाग्यावरती सुद्धा सौदे जर कमी रेटमध्ये होत असतील तर थोडंसं विरळून विरळून माल मार्केटिंग करा. मग अगदी जवळची कुठली मार्केट असेल तिथं करा किंवा आमच्याकडं या तिन्ही मार्केटमध्ये आपल्याला Nashik असेल किंवा पुणे, इंदापूर पोहोचता येईल तिथं पोहोचा. परंतु ह्या सर्व घडामोडीमध्ये मी एकच सांगतो की दिवाळीपर्यंत अगदी मंदी होऊन द्यायची नाही. मंदी आली तरी आपण ती रोखायची, तर कशी रोखायची तर याच माध्यमातून मी वेळोवेळी सांगितलं आणि आपण 2-2 दिवस थांबलात. मी खरं तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा आभार व्यक्त करेल की आपण एक दुसऱ्यांना आपण टसल देऊन, म्हणजे सगळेच माल ओव्हर झालेले माल पण, खराब माल पण, जे कडक माल आहे ते एकदम येतो आणि आपणच मंदी करतो, ते आपण मंदी रोखायला खरं तर कारणीभूत ठरला. आणि खऱ्या अर्थानं आत्ता पुढचा काळ हा नक्कीच आपल्यासाठी चांगला येणार आहे. खरं तर इथला पाऊस उघडला आणि उत्तर भारतात पाऊस झाल्यामुळं खरी तर थोडीशी मंदी दिसते, परंतु पावसाला आपण न घाबरता हा माल पिकवलेला आहे. आज मार्केटमध्ये 70, 75, 80 रुपयापासून 220 रुपयापर्यंत रेट पाहायला भेटले. खरं तर जे थांबत नाही माल तेच असे आलेले आहेत. अजून कडक माल जर चांगले असते तर अजून याच्यापेक्षा रेट वाढून मिळाला असता, परंतु ज्यांचा चांगला आहे ते थांबलेलेच आहेत आणि त्यांनी मार्केटला येऊन पाहावं. आज बरेचसे शेतकरी मार्केटला मोकळे येत आहेत, पाहतायत आणि समाधान व्यक्त करतायत की शेठ आम्ही फसलो असतो, जागेवर जर दिला असता माल तर फसलो असतो, आम्ही इथपर्यंत आलो, मोकळा आलो. आणि मी नेहमी सांगितलं की तुम्ही मोकळे आहे, माझ्याकडे माल पाठवा हे मी म्हणत नाही आणि म्हणणारही नाही, कारण शेवट तुमच्या आशीर्वादाने भरपूर आमच्या तिन्ही मार्केटला आणि Rajasthan Gujrat ला शेतकऱ्यांनी पसंती दिल्यामुळे माल प्रचंड येतोय, परंतु व्यापारी वर्गही आपल्याकडे प्रचंड असल्यामुळे कुणाचंही नुकसान होत नाहीये. आणि अशा परिस्थितीत शेतकरी बांधवांना एक दिलासा हा K D Choudhary डाळिंब यार्डच्या माध्यमातून मिळतोय आणि उद्याची शेती फायद्याची का तोट्याची ही रोखायला करायला हे आपल्याला यूट्यूब चॅनल नक्कीच साथ देतोय, ह्याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. आणि म्हणून माझ्या आज या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये यूट्यूब चॅनलला 32,000 सबस्क्रायबर जोडलेले आहेत. मी त्या सर्व सभासदांचं मनापासून आभार व्यक्त करेल की आमच्यावरती विश्वास ठेवून आमची सद्यस्थिती दररोज ऐकून किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती ऐकून किंवा दररोजच्या निलावाच्या व्हिडिओ ऐकून आपण या चॅनलला पसंती देताय. आणि हजारो व्हिडिओ ज्या शॉर्ट फिल्म मी टाकतो व्हिडिओ तो 10-10 हजार, 15-15, 20-20 हजार अगदी व्हिडिओ पाहणारे सभासद मला या ठिकाणी लाभतायत. तर मी नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीचे 2 रुपये कसे करता येईल यासाठी मी कटिबद्ध आहे. आपणही आमच्यावरती जो विश्वास ठेवताय तो असाच ठेवण्यासाठी आपण मोकळा मार्केटला आमच्या भेटी द्या. माल आणा मी हे कधी म्हणणार नाही, परंतु आपलं नुकसान जर जागे होत असेल तर नक्की आपल्याला पुण्याला, Nashik ला, इंदापूरला रेट वाढवून मिळत असेल तर नक्की या. आपण आज 50 वर्ष, आज काल परवाच कार्यक्रम आम्ही वर्धापन दिन साजरा केला. खरं तर भरभरून आपण सर्वांनी प्रेम केलंय आणि तेच प्रेम आम्हाला एक उंचीवरती पोहोचवते आणि त्या उंचीवरती टिकून राहण्यासाठी आमची सुद्धा एक मेहनत ही कामाला येते आहे आणि ह्या मेहनतीमुळेच आम्ही आज डाळिंब यार्डचा एक नावलौकिक देशभरामध्ये गाजवत असताना तुमची साथ आम्हाला मिळते. अशीच पुढल्या काळात साथ मिळू द्या हेच मी खरं तर गणपतीरायाचं आगमन आपल्याला आहे, 2-3 दिवसात गणपती जातील, परंतु या गणपती काळामध्ये मी गणपतीरायाला मी नक्कीच इच्छा व्यक्त करेल की आम्हाला शेतकरी बांधवांना म्हणजे बळीराजाला इडापिडा जाऊ दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे आपण ऐकतोय, पण बळीराजा आज दुःखी आहे, त्याला सुखी करण्याचं पाठबळ गणराया आम्हाला दे, एवढ्याच मनोकामना मी गणरायाला मागेल. धन्यवाद.